बऱ्याच वेळेस आपल्याकडून काही गोष्टी अशा होतात की ज्यावेळेस आपण ध्वज वरती बांधतो, ध्वजाला जी गाठ मारतो ती गाठ पावसाने ओली झाल्याच्या नंतर ती आपली बऱ्याच वेळेस काय होते, सुटत नाही. मग आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने ध्वज कसा बांधायचा ते सांगणार आहे. आपण ज्यावेळेस घडी करतो त्यावेळेस घडी केल्याच्या नंतर आपल्या खालच्या साईडला म्हणजे ग्रीन कलरला हिरव्या रंगाला जी दोरी आपण बांधतो त्या दोरीने ध्वजाला कधीही बांधायचे लक्षात ठेवा. ती दोरी आपण ध्वजाच्या वरच्या साईडला या पद्धतीने ठेवायची आणि जी ठेवल्याच्या नंतर ती अंगठ्याच्या खाली पॅक पकडायची आणि दोन त्या ध्वजाला काय करायचे, त्याच दोरीचे राऊंड मारायचे. राऊंड मारल्याच्या नंतर जी आपण पहिली दोरी होती ती आपण अंगठ्याच्या खाली ठेवली होती, त्या अंगठ्याच्या खाली ठेवलेल्या दोरीच्या खालून दोरी काय करायची, वरती घ्यायची. एकदम सोपी पद्धत आहे ही पद्धत. कितीही पाऊस असेल किंवा कितीही दोरी कडक झाली तरी आपण दोन ते तिसऱ्या झटक्यामध्ये आपला ध्वज वरती फडकतो. कोणत्याही प्रकारचं आपल्याला टेन्शन नसतं. नाही तर आपण दुसरी जर गाठ मारली तर त्या गाठीची आपल्याला भीती वाटते की आता प्रमुख पाहुणे आल्याच्या नंतर आपला ध्वज फड.